जय भैरवनाथ. बघा, आपल्या कुटुंबामध्ये नवरा, बायको, मुलं आणि हे जे जन्माला येतात, हे कसे येतात? कर्मानुबंधे मनुष्य लोके. जसं कर्म केलेलं आहे ना, आणि त्या कर्माचं फेड करण्याकरता आपल्या कुटुंबामध्ये मुलं, बायको हे जन्माला येतात आणि ते त्याप्रमाणे वागतात. बघा, एक कोण होता? व्यापारी होता. आणि एक कोण होता? सैनिक होता, शिपाई होता. त्या शिपाई काही घोडी होती आणि मग त्या शिपायाला त्या व्यापाऱ्यानं काय सांगितलं, तुझ्या मागं काही परिवार नाही आहे, तू जे पगार येतो ना, तू जर माझ्याकडे दिला तर मी तो व्यवस्थित राहील आणि माझाही व्यवसाय वाढेल आणि तुला लागला तेव्हा ते पैसे घेऊन जाय. आणि मग तो पगार काय करायचा, तो शिपाई त्याचा पगार झाला का त्या व्यापाऱ्याकडे द्यायचा आणि त्या व्यापाऱ्याच्या भांडवलात ते पैसे गुतायचे. आता व्यापार वाढत चालला. कोणाचा? त्या व्यापाऱ्याचा. व्यापाऱ्याचा व्यापार वाढत चालल्यानंतर ती घोडी होती ना, ती घोडी नादान होती, तिला लगाम होता. पण लगाम असून तर ती घोडी एक दिवस अशी पळाली आणि त्यांचा जो शत्रू होता ना, त्यांच्या याच्यात जाऊन गेली. आणि त्यांच्या याच्यात गेल्यानंतर, रावटीमध्ये गेल्यानंतर त्या लोकांनी त्याला मारून टाकलं. कोणाला? त्या शिपायाला. तो मेला कोणामुळं? त्या घोडीमुळं. घोडीचा काय होता? नादानपणा होता. आणि मग त्या घोडीचं काय झालं? वाईट कर्म झालं. आणि व्यापाऱ्याचं काय झालं? तो मेल्यानंतर व्यापाऱ्यांना पेढे वाटले. पेढे वाटले काय, आता ह्याचे जे पैसे आपल्याला मिळणार. अरे, कोणाचा आत्मा दुखल असं वागू नका, कोणाचं फुकट घेऊ नका, ते ते फेडावं लागतं, आपल्या लक्षात येत नाही. मग त्या व्यापाऱ्यांना काय केलं? पेढे वाटले, आनंद झाला, कारण त्याचं फुकट तेवढं मिळलं ना. नंतर काय झालं, त्याला मुलगा झाला. मग त्याला खूप आनंद झाला, त्याने पेढे वाटले. त्या मुलाचं शिक्षण केलं आणि मग त्या मुलाचं लग्न केलं. शिक्षणाला पैसा, लग्नाला पैसा. आणि लग्न केल्यानंतर तो मुलगा आजारी पडला. आजारी पडल्यानंतर खूप दवाखाना केला. दवाखाना केल्यानंतर त्या दवाखान्यामध्ये पैसे गेले. शेवटी आता हा जगणार नाही, डॉक्टर म्हणा हा जगणार नाही. मग शेवटी एक माणूस आला, म्हण अमक्या ठिकाणी एक वैद्य आहे, तो फक्त 2 रुपयाचं औषध देतो म्हण, मुलगा नीट होईल. आता गेला आणि ते 2 रुपयाचं औषध आणलं, त्याला पाजलं, तो मेला. मेल्यानंतर तो रडायला लागला. तर रस्त्यानं एक साधू चालला होता. म्हण, का रे, तू का रडतो? म्हण. अहो म्हण, माझा मुलगा मेला एकुलता एक, मी रडणार नाही तर काय करणार आहे? हा म्हण, तू ज्या वेळेला तो शिपाई मेला त्यावेळेला तू काय वाटले? पेढे वाटले. हा म्हण वाटले, कारण त्याचे पैसे तुला मिळले ना.
तू लग्न केलं, लग्नात नाचला, आनंद केला ना, मग आता तो जो शिपाई, शिपायाचे पैसे तुझ्या का आहे ना? म्हण आहे. मग तो हा मुलगा जो जन्माला आला ना, तो कोण होता? तो शिपाई होता. मग त्याचे जे पैसे होते ना लग्नात, त्या दवाखान्यात, त्यांनी ते वसूल केले. राहिलेले 2 रुपये शिल्लक उरले होते. तो शेवटी 2 रुपयाची पुडी आणली आणि त्याने तुझे पैसे वसूल केले. आता खाली राहिलं काय? ती घोडी, बायको, त्याची बायको जवान आहे ना, तो मेला ना, मग त्या घोडीना त्या शत्रूच्या तंबूमध्ये जाऊन त्याला मारलं, नादानपणा केला ना, मग तो कोणा मेला? त्याला गद्दारपणा केला. मग ती घोडी त्याला मारलं ना, मग त्यांना तिला दगा दिला. आता ही तरुण आहे ना, तुझ्या कर्माचं फळ भोग. आणि तू तुझ्या जे पैसे होते ना, त्याने वसूल केले. बघा, भागवतात सांगितलेले आहे, जो मुलगा जन्माला येतो, आपण दारू पितो, जुगार खेळतो आणि का करतो? तो पहिल्या जन्माचे पैसे वसूल करतो. बाई जे नवऱ्याला दगा देते तिला तो दगा मिळतो. बहीण भाऊ जे नातलग, तुम्ही त्या पहिल्या जन्मात त्याचे जे कर्ज घेतलेले ते ह्या जन्मात वसूल करतात. आणि मग आपण कोणाचं आपल्या आईबापातून वेगळं राहिलेले, तो दुसऱ्या जन्मात तो मुलगा त्यातून वेगळा राहतो. आपण त्याच्याशी भांडण केलेले, शत्रू वैरे, तो आपल्या पोटी येतो, आपल्याला भांडतो. आणि आपण काही त्याचं चांगलं केलेलं आहे, तो मुलगा जन्माला येतो आणि आईबापाची सेवा करतो. भक्त पुंडलिक, श्रावणबाळ, आजही काही मुलं आहेत, 50% मुलं आईबापाची सेवा करतात. का? ते पहिल्या जन्माचं पुण्य आहे, ते आपल्याकडे येऊन आपली सेवा करतात. तर कर्मानुबंधे मनुष्य लोके, गीतेचा पहिला श्लोक आहे कर्म. मग कोणचं कर्म करा? सत्कर्म करा. कर्म मी जगल आणि त्याला जगू देईल. तर आजच्या दीपावलीमध्ये आज माझ्याकडं पैसा आहे, वैभव आहे, सगळे आहे, आणि मग एखादा गरीब आहे, त्याच्यापाशी काही नाही, त्याला खायला अन्न नाही, त्याच्यापाशी जा, त्याचे आसू पुसा, त्याला घासभर अन्न द्या. मग आनंदाचे दीपावली, घरी बोलवा वनवाळी, घाली ते मी रांगोळी गोविंद गोपाळा. म्हणून जो उपाशी, तो भुकेलेला आहे, तर त्याला जाऊन मदत करा. जर त्याला तुम्ही मदत केली तर पुढच्या जन्मात तो तुम्हाला साथ देणार आहे. म्हणून कोणाशी भांडू नका, कोणाचं वैर करू नका, कोणाची दुश्मनी करू नका आणि कोणाचं लुबाडू नका, कोणाला त्रास देऊ नका. ते कर्माचं फळ तुम्हाला भोगल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या दीपावलीच्या दिवशी आपण सत्कर्म करा. हे जर पटलं असेल तर या व्हिडिओला क्लिक करा. जय भैरवनाथ. कसं काय वाटलं तुला?